सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Sangamner विधानसभा मतदारसंघामध्ये आज प्रचार समाप्त झालाय आणि निवडणूक अधिकाऱ्यांचे निवडणूक संदर्भात मतदान करण्यासाठी सर्व पथक आणि तयारी पूर्ण झाली आहे. 2017 संगमनेर विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं निवडणूक अधिकारी श्री शैलेश हिंगे यांच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींना मतदान करा यासाठी आवाहन करण्यात आलंय. पुढे बोलताना शैलेश हिंगे म्हणालेत की प्रशासनाकडनं सर्व तयारी झाली आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सुरक्षेच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनानं काय काय बंदोबस्त केला आहे याची सविस्तर माहिती देखील त्यांनी C24 तासशी बोलताना दिली आहे.
नमस्कार.
सर, आज विधानसभा निवडणुकीची आज शेवट होतं, तर काय त्या अनुषंगाने निवडणूक आता 20 तारखेला आहे, तर काय आपण दक्षता घ्यायला पाहिजे, काय म्हणणार आहात?
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आपली संगमनेर विधानसभा मतदारसंघाची तयारी पूर्ण झालेली आहे.
उद्या मतदान पथकांना साहित्याचं वितरण होणार आहे. ते साहित्याचं वितरण आपण भाऊसाहेब संतती थोरात क्रीडांगण या ठिकाणाहून आपण करणार आहोत आणि 20 तारखेला मतदान पथकं जेव्हा परत येतील त्याच ठिकाणी आपण साहित्य स्वीकारणार पण आहोत. एकंदरीत ही जी निवडणूक आहे ती शांततेत पार पडण्यासाठी आणि एक जॉयफुल वोटिंग करण्यासाठी आपण सर्व ते प्रयत्न केलेले आहेत. एकूण 147 मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंग करतो. 288 मतदान केंद्र आपल्याकडे आहे, म्हणजे जवळपास 50% मतदान केंद्रावर आपण त्या ठिकाणी वेबकास्टिंग करतो, जेणेकरून तिथे काही अडचण झाली किंवा फार मोठ्या क्यूज लागल्या तर ते आपल्याला वेळीच समजावं आणि आपण करेक्टिव्ह मेजर्स त्या ठिकाणी घ्यावेत, हा त्या वेबकास्टिंगचा उद्देश आहे. याच्याशिवाय आपण काही मायक्रो ऑब्झर्वर्स पण मतदान केंद्राकरता त्या ठिकाणी नेमणार आहोत. जसे प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी ऑब्झर्वर असतात, तसे मतदान केंद्रासाठी पण आपण मायक्रो ऑब्झर्वर त्या ठिकाणी नेमणार आहोत. पोलीस फोर्स पण प्रत्येक मतदान केंद्रावर राहील. आता गेल्या 2 दिवसासाठी आपण पोलीस पाटील जे आहेत त्यांना पण त्यांच्या पण आदेश निर्गमित केलेले आहेत. कोणत्याही ठिकाणी फ्रीबीज किंवा पैशाचं वाटप जर असेल तर ते तातडीनं स्वतः RO, ARO किंवा पोलीस स्टेशन, फ्लाइंग स्क्वॅड असेल किंवा स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स असतील तर त्यांना पण माहिती तातडीने द्यावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्वांना करतो. पोलीस पाटलांचे त्यानिमित्ताने मी वेगळ्यानं आदेश निर्गमित केलेले आहेत. याशिवाय मोबाईल फोन पर कोणत्याही व्यक्तीला पोलिंग स्टेशनमध्ये नेता येणार नाही. पोलिंग पार्टीला मात्र मोबाईल फोन अलाउड आहे. याशिवाय पोलिंग एजंट असेल, उमेदवार असतील, उमेदवारांचे प्रतिनिधी असतील, इलेक्शन एजंट असतील, आपल्या माध्यमातून मी त्या सर्वांना विनंती करतो आणि मतदारांना विनंती करतो की आपण कृपया मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोन नेऊ नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं उल्लंघन त्या ठिकाणी होणार नाही. आपल्या माध्यमातून मी सर्वांनाच आवाहन करतो की आपलं मतदान झाल्यानंतर अनावश्यक मतदान केंद्राच्या परिसरामध्ये आपण थांबू नका, जेणेकरून इतर लोकांनाही मतदानाची संधी मिळेल. जास्तीत जास्त लोकांनी या वर्षी मतदान, या विधानसभेला मतदान करावं याच्यासाठी प्रशासनाने पुरेपूर प्रयत्न केलेले आहेत. आपण क्यू मॅनेजमेंट केलेलं आहे. स्त्री आणि पुरुषाच्या ज्या वेगवेगळ्या रांगा त्या ठिकाणी लागणार आहेत त्याच्यामध्ये आपण काही खुर्च्या आणि बेंचेस टाकतोय. बाजूची एक रूम पण आपण रिक्त ठेवतोय, जेणेकरून जर फार मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागल्या तर त्या ठिकाणी इतर मतदारांना वेटिंग पिरियड तिथे काढता येईल, त्या रूममध्ये काढता येईल. पोलिंग पार्टीसाठी आपण आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लॉ अँड ऑर्डरच्या निमित्ताने मी तुम्हाला ऑलरेडी माहिती दिलेली आहे. FST आणि SST ज्या आहेत त्या आपण आता फुल स्विंगमध्ये कशा येतील त्याची खात्री केलेली आहे.
आणि जास्तीत जास्त या 2 दिवसामध्ये त्यांना सगळ्या गावांवर करडी नजर ठेवायला सांगितलेली आहे आणि आपले पोलीस पाटील असतील किंवा इतर काही लोकांना आम्ही आदेश निर्गमित करून मतदानाची प्रक्रिया एकंदरीतच हा 2 दिवस कशी योग्यरित्या पार पडतील त्याच्या संबंधामध्ये आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. एकंदरीत आपल्या विधानसभा मतदारसंघाची तयारी पूर्णपणे व्यवस्थित झालेली आहे. आम्ही तयार आहोत. आपल्या माध्यमातून मी मतदारांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने बाहेर या आणि मतदान करा. आपल्यासाठी आम्ही विशेष खबरदाऱ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जसं रॅम्प असेल, व्हीलचेअर असतील, ड्रिंकिंग वॉटर असेल, पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, या सर्व गोष्टीची खातरजमा आम्ही आमच्या स्तरावर केली. Thank you.
तर मतदारांनी वेळेवर येण्यासाठी पण एक आव्हान अपेक्षित आहे आम्हाला की जे उशिरा येत आहे तर त्याच्यासाठी काय केलं आहे आपण?
तुम्ही फारच चांगला प्रश्न विचारला आणि या निमित्तानं मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की कृपया आपण सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदान नोंदवण्यासाठी या. सायंकाळी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते आणि मतदान आपलं 6 वाजता संपणार आहे. त्यामुळे 5 वाजून 59 मिनिटांना जे लोक फक्त रांगेमध्ये असतील अशाच लोकांचं आपण मतदान त्या ठिकाणी चिठ्ठ्या वाटून करून घेणार आहोत. त्यामुळे कोणताही मतदार वंचित राहू नये मतदानापासून, याच्यासाठी आपण खात्री करायला पाहिजे की दिवसभरामध्ये सकाळपासूनच आपण मतदान करावं, अशी या निमित्ताने आपल्या माध्यमातून माझी मतदारांना विनंती आहे.
तर काही ठिकाणी असं होत आहे की काही उमेदवार पैसेही वाटल्याचा प्रकार आता येतोय, तर यावर आपण काय म्हणणार आहात?
माझे आता फ्लाइंग स्क्वॅड असेल, स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम असेल, व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम्स असतील किंवा आमचे काही विशेष पथकं पण आम्ही तयार केलेले आहेत. पोलीस पाटील या माध्यमातून आम्ही त्याच्यावर करडी नजर ठेवणार आहोत. अशी काही तक्रार आली त्याच्यामध्ये जर तथ्य आढळून आलं तर निश्चितपणे कठोर कारवाई करण्यात येईल.
निवडणुकीचे पेट्या जे निवडणूक झाल्यानंतर ह्याची सिक्युरिटी कशी असणार आहे?
बघा, प्रत्येक मतदान केंद्राच्या जे पथक आहेत त्यांच्यासोबत पोलीस ऑफिसर दिलेला असतो, एक कर्मचारी दिलेला असतो. याच्याशिवाय आपण हे इन्शुअर करतो की प्रत्येक मतदान केंद्राचं जे पथक आहे ते शासनानं अलॉट केलेल्या व्हेकलमध्येच येईल याची पण आपण खात्री करत असतो. त्यामुळे त्याच्याबद्दल सुरक्षिततेबद्दल पूर्ण खात्री आपण केलेली आहे.
या निमित्ताने काय आव्हान करणार आहात सर्व मतदार बंधू भगिनी?
संगमनेरचं अजून आपण जर हिस्ट्री बघितली तर फार चांगल्या पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निमित्ताने मी सर्व मतदारांना आपल्या मार्फत कळकळीची विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण बाहेर या आणि यावेळी 85% पेक्षा अधिक मतदान आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचं होईल याची आपण दक्षता घ्या. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, बाहेर या आणि प्लीज मतदान करा.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.